पाडवा, हॅपी पाडवा, हॅपी पाडवा. मी तुला कलर कोणता घेऊ? मी कलरसाठी तुला फोन केला, ती बोलते पिंक सोडून कुठलाही घे.
अनिकेत.
आज आहे पाडवा आणि पाडवाच्या मुहूर्तावर बायकोसाठी छोटंसं गिफ्ट, एक साडी, एक ड्रेस आणि छोटेसे पैसे. आणि नेक्स्ट टाइम जाणार दादरला, छोटीशी शॉपिंग करणार.
हा हा
Hello everyone, welcome to your new blog. So आज आहे बलिप्रतिपदा, पाडवा, हॅपी पाडवा, हॅपी पाडवा.
काय?
तर सकाळपासून नाही, कालपासूनच माझ्या मागे लागले की आपण मला गिफ्ट घ्यायला जाऊया, गिफ्ट घ्यायला जाऊया.
दिवाळी पाडवा, दिवाळी पाडवा. काय पण हा खोटं बोलतोस हा, मी मागे लागलेले मी.
मग गिफ्ट, हा छोटासा गिफ्ट घ्यायचा आहे पाडव्याचा आज. आणि अजून काय,
आणि उद्या भाऊबीज आहे, सो भाऊबीजेला बहिणीला साडी घ्यायची आहे.
हां साडी पण घ्यायची आणि हिला पण थोडंसं काहीतरी थोडंसं गिफ्ट घ्यायचं आहे.
साडी नको यार, मला दुसरं काहीतरी घे.
चालेल मग आपण आता चालेल चालेल.
नेहमी दरवर्षी हा मला असा गंडवतो.
सोना पण वाढलेला आहे आता,
हा, आपण सांगितलं वस्तू घ्यायला जाऊ, गेल्या वर्षी पण त्याने असंच केलं, वस्तू घ्यायला जाऊ, वस्तू घ्यायला जाऊ. आणि मला गोल्डची वस्तू पाहिजे होती, एक वस्तू पाहिजे मला, पण तो देत नाहीये.
आता किती वाढला माहिती तर आहे तुम्हाला.
गेल्या वर्षी पण मग ते भाव वाढला, मग त्याने मला छोटंसं कॉईन दिला.
आता एवढा भाव वाढला, आता काय करणार?
आता कॉईन पण नाही देणार, आता काय देणार आहे, साडीमध्येच मला भागवेला, साडी किंवा ड्रेस.
चालेल.
आणि हा उद्या भाऊबीज आहे तर बहिणीला साडी घ्यायची आहे. आणि काय नाही, आणि आता
हा अजून काय नाही.
हा दोन साड्या घेईल मी. आईने पण पैसे देत नाही मला, भाऊबीज आहे, भावाच्या घरातून पैसे देतात, म्हणजे भाऊ नाही आहे मला सक्का ना, मग दरवर्षी आई देते भाऊबीजेला काहीतरी वस्तू घ्या म्हणून. तर सो मग मला मी ड्रेस किंवा साडी घेणार आहे. म्हणजे ह्याने जर साडी घेतली तर मी त्या पैशांचा ड्रेस घेणार, आणि जर मी त्या पैशांचा किंवा ह्याने जर मला ड्रेस घेतला तर मी साडी घेणार, किंवा मग असं दोन दोन वस्तू घेणार आहे मी.
ओके ओके, चालेल चालेल. चल मग जाऊया आता.
आणि हा त्याच्या आधी आज मला तरी आराम दिलेला आहे, आज जेवायचं नाही आहे, आज
अरे आज जेवायला ना, आज बोलते बऱ्याच दिवसांनी चिकन खाऊया. चिकन मग
चिकन नाही काहीतरी खाऊयात, बघूया हॉटेलला तर जाऊयात पहिलं आणि मग बघूया तिथे काहीतरी खाऊ. आणि श्रियान पण बोलतो, श्रियानला म्हटलं सकाळी उठल्या उठल्या बाबा आपण हॉटेलला जायचं, जाऊ हॉटेल हॉटेल अशा करतोय. आणि आता बोलते नको.
शेन हॉटेलला जाऊया, हॉटेलला जाऊया, जाऊया, हा जाऊया, हा हा चालेल.
मस्त आम्ही रेडी झालोय आणि चाललोय.
श्रेयान पण बोलते जाऊया, मग आता जातो आम्ही. दुपारी एवढा ऊन होता, आता पाऊस भरला, असं वाटतं टू व्हीलर घेऊन आलो असतो मजा आली असते.
पडायला पण सुरुवात झाली का, बारीक बारीक पडतोय.
हा नॉर्मल पडायला लागलाय, कालसारखा नाही पडेल तर बरं.
नको टू व्हीलर नाही आणले ते बरं झालं. एक तर पाऊस जास्त आला तर आम्ही गाडीत तरी बसून राहू ना, भिजायला होणार नाही ना बच्चा.
नाही बोल नाही.
आता चाललो आम्ही शॉपिंगला,
तर आत्ताच जेवलो आणि आता शॉपिंगला बघूया. पाऊस नसेल तर बरं होईल, नाहीतर मग छत्री पण नाही आमच्याकडे.
पटकन होऊन जाईल.
इकडे धाव तिकडे धाव, इकडे थांब तिकडे थांब ना श्रेयान. हा हा बॉटल बॉटल चल.
मस्त वाटतं. सो घरी आलो, एक साडीसाठी आम्हाला किती टाइम, आम्ही 3 वाजता गेलो आणि 8:30 वाजता आम्ही घरी आलो. म्हणजे एका साडीसाठी आम्हाला 5.5 तास लागले आणि कलर चॉईस होत नव्हता. तर फोन केला बहिणीला की कोणता कलर घेऊ, तर तिने का फोन उचलला नाही. तिथे जत्रा होती, त्या जत्रेमध्ये ती गेलेली. तर बोलते की नंतर एक आम्ही रूमवर आलो आणि मग बऱ्याच टायमाने परत फोन केला तिने, कॉल बॅक केला. मी बोललो कलर कोणता घेऊ, मी कलरसाठी तुला फोन केला. ती बोलते पिंक सोडून कुठलाही घे. पिंकच घेऊन आलो, आता काय करणार. मग ठीक आहे बोलला. आता ती बोलते इथूनच घेतलीस ना पनवेलमधून, मग ठीक आहे जा आणि चेंज करून ये. आता वाजले किती आणि परत सकाळी घाई होणार, जा दुकानात परत साडी घेऊन या, परत इथून निघा आणि जा. मग बोल आता उद्या जायचं, पूजा करायची, रिटर्न घेऊन यायचा, परत घेऊन जायची आणि चेंज करायची, म्हणजे कलर चेंज करूया. सो आणि तुला काय घेतलंय?
आणि मला काय काय घेतलं?
सो आता माझ्या पूजेची तयारी चालू आहे आणि थोडीशी एक काजू कतरी घेतली स्वीट म्हणून भरवायला, आणि मला काय आवडत नाही जास्त काजू कतरी. आणि छोटासा गिफ्ट घेतलेला आहे, एक साडी, एक टॉप, आणि पण तो पण तिला आवडला नाही. मला बोलते की आपण परत जाऊ, दादरला जाऊ, दादरवरून मस्त मस्त फॅशनेबल अजून घेऊन येऊ साडी वगैरे.
फॅशनेबल काय पण एकच साडी मला आवडलेली, एकच साडी हा कोणती शॉपमध्ये जी की होती थोडी भरपूर कॉस्टली होती, तरी हा बोलला घे, पण मला नव्हते पैसे इन्व्हेस्ट करायचे उगाच साडीमध्ये, म्हणून म्हटलं नको.
मी बोललो घे, मी बोललो घे, तू बोलते थोडीशी हलकी घेऊ आणि नंतर नेक्स्ट टाइम आपण दादरला जाऊ, त्याच्यापेक्षा त्याच पैशामध्ये अजून चांगली घेऊन येऊ.
कारण मी नेहमी भराशे पेठेतनं आपण घेतो ना, मग तिथे थोडे पैसे जातात एक्स्ट्रा, पण साड्या खरोखर चांगल्या असतात माझ्या सगळ्या, त्याच्यामुळं आता ही घ्यायची म्हणून घेतली पाडवा गिफ्ट. आणि पैसे पण पाहिजेत मला, कारण तू नंतर फिरतोस.
पैसे देणार, पैसे पण नाही नाही पैसे पण देणार आणि नेक्स्ट टाइम आम्ही दादरला जाऊन साडी पण घेणार.
आणि दरवर्षी पाडव्याला माझी पूजा सकाळी नाही होत. हा हॅलो बोला, पाडव्याच्या दिवशीच आम्ही शॉपिंगला जाणार, मला काहीतरी गिफ्ट घेणार आणि मग पाडव्याच्या दिवशीच रात्री
हा आलो, हा तो खाली बसलाय आमचा. ह्या वेळेस आम्ही अगोदरच डिसाईड केलेलं की लवकर जायचं, दिवाळीच्या गर्दीमध्ये जायचं नाही, पण काय आजार मागे लागला, त्याच्यामुळे आता जायला लागलं, म्हणून ही परिस्थिती.
आजार मागे आला. हॅलो
चला आता ओवाळा पटकन आणि मग भूक लागलेली आहे.
पूजा करते. आणि दुपारी मस्त हॉटेल जेवलो आणि आता घरात सुकट बनवायचे, सुकट फरमाईश आहे सुकट.
आता बोलू सुकट बरं मस्तपैकी अशी तव्या फ्राय कर आणि सुकट मस्तपैकी
श्रिया, शाच्या बघ काय करते बाप्पा.
जास्त काय तेल तेल नाही ना घेतला
सुकाच आहे.
श्रियान? लक्षदीप है.
लक्षदीप झालं हा निकेश.
आज आहे पाडवा आणि पाडवाच्या मुहूर्तावर बायकोसाठी छोटंसं गिफ्ट, एक साडी, एक ड्रेस आणि छोटेसे पैसे. आणि नेक्स्ट टाइम जाणार दादरला, छोटीशी शॉपिंग करणार आणि येणार.
हा हा
सोनं झालेलं एवढं महाग, तर सोनं कुठे करणार? आणि आताच न्यूजला बघितलं की 4000ने घसरला भाव, तरी पण 4000 वाढतो एवढा आणि 4000ने घसरतो भाव. नको आरती खाली नाही, थोडीशी आरती भरणार.
आज आरती खाली नाही हा.
टक्क आमच्या टक्कू फिरतो इकडे तिकडे.
हा वरती मला भरव की उलटी.
बस झाली, बस झाली, बस झाली.
तो आला खाऊ खाणारा.
आया
दे दे दे.
गे गे गे. हा चल, बस झाली, बस झाली.
दिवाळीची पूजा केली मी सकाळी, आंघोळ केल्यावर दिवाळीची. आणि फक्त मला किती रुपये टाकले?
पेजा
100 रुपये. आणि माझ्या पोराला छोटा असून की त्याने 10 रुपये टाकले.
मग अरे हो, तुझी आरती भरायची आहे.
नंतर 100 रुपये. चाल, आधीच पैसे दे.
जास्त नाही, एवढेच आहे.
किती आहे?
1000 रुपयेच आहे.
रिटर्न नाही देणार का त्यांचं? दे पैसे, सुट्टे नाही बोलशील.
नाही नाही, उद्या फक्त मला ट्रेनला जायला सुट्टे पैसे दे.
1000 रुपये भेटले नाही, एवढेच आहेत.
ट्रेनला ट्रेनला आणि बसला उद्या जायला पैसे दे.
हा हा. आणि माझी साडी आहे तिथे दे.
अरे हा, हे घ्यायचं विसरलो. हे घ्या. 1
अहो हे बघ मम्माला काय.
2
Okay, thank you thank you thank you thank you.
bus. Thank you, thank you.
थांब, शाच्या पाया बाप्पा.
टाकणार टाकणार. हा श्रियान, तू हात नको लावू.
हा उठ, शाच्या बाप्पा. हे बघ शाच्या बाप्पा,
ए शाच्या बाप्पा कर, या शाच्या बाप्पा कर.
शाच्या बाप्पा.
काऊ देणार बाबूला, पेदा देणार बाबूला, पेदा देणार.
हे बघ शाच्या मामा बाप्पा करते. आशीर्वाद दे चांगला,
चांगला आशीर्वाद घे. हा आजार पण निघू दे.
आजार पण सगळं निघून जाऊ दे.
श्रियान ते काय,
आजार पण निघून जाऊ दे बोल सांगता.
आजार पण निघू दे आणि सगळं व्यवस्थित होते. हे बघ, हे बघ, हे बघ, इथं हे आहे. हा
ए उठ.
इकडे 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 इकडे.
आमची टक्कूनी कपडे बिपडे चेंज करून दीदीकडून जाऊन आला. हा हॅलो शाहील.
हॅलो पेदा इकडे.
हा घे पेटा.
पेदा नाही, बल्पी आहे.
ए आज बाबूला बाप्पा नाही केला, शाच्या बाप्पा केला मम्माने.
असू दे, पण पुढच्या वर्षी,
मी पण खाते.
पुढच्या वर्षी.
बाबूने आज काय काय खाऊ काढला? काय आता खातोय बघ मुद्दामून.
काय काय खाल्ला? मग जा काकीकडे जा, जा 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 काकीकडे
जा. अरे बाबूने फटाके नाही वाजवल्या.
जा जा जा.
चला मला जेवण करू दे, तू बस रिलॅक्स मध्ये.
हा आता जेवण कर मस्तपैकी आणि मग
बाबूचा झालाय, बाबूला अंडा राईस बनवलाय आणि आम्हाला सुकट
सुका सुकाट
सुकट फ्राय केला.
ओके.
इकडून तिकडून नुसता फिरत असतो. आज दीदीकडनं आलाय, आता काकीकडे गेलाय. आणि सध्या काका नाही आहे घर, काका गेलाय गावाला,
काका नाही, काका गेलाय गावाला, त्याच्यामुळे थोडासा मूड ऑफ आहे त्याचा.
म्हणून जास्त जात नाही तिथे. बाप्पा केला मी शाच्या.
आ बाप्पा बाप्पा माझ्या बाप्पा कर पटकन कर.
शाच्या बाप्पा कर, शाच्या बाप्पा कर. वा
शाबाश.
या माझ्या दोईवाला
हा दोन्ही बोले
दोईवाला दोईवाला मल्लिका
फटाक फटाक फटाक.
बाय तरी कम से कम कर. बाय काय बोल.
बाय बाय कर. काय खाल्लास?
आईस्क्रीम खाल्लीस?
ऐकीम खाल्ली बाबूने.
आईस्क्रीम कोणी आणले आता? नाकात गळते बघ. कुठे, कुठून आलास तू? दीदीकडनं. किती वाजले? 11 वाजले. आणि त्याला आईस्क्रीम कसली पाहिजे सगळ्यांनी उचल.
आणि आमची रांगोळी कालचीच आहे.
हा, हे हे आहे का?
ऐकीम कुठे आहे श्रियान?
आईस्क्रीम कसली आला? आईस्क्रीम श्रियो,
ऐकीम इकीम काय नाही आपल्याकडे. बघ ऐकीम आहे काय? काय नाही श्रियान. पेदा पेदा. हा काय काढला बॉक्स. पेदा
तू नुसतं गोड खाऊ खा फक्त. चल ये. आणि रांगोळी मी सगळ्या इथनं पंत्या उचलल्यात.
पेदा.
आणि हे ना आमचं काल लक्ष्मीपूजन झालं आणि हे काकीने दिलं, ते आम्ही लावला इथे रांगोळीचं मस्तपैकी. आणि काय आता काय कुठे घर? हा चल घर. हा, घर. मग आपलं काय होतं? दार होतं का? काकीचं घर आणि आपलं काय? आकीम दे
चल श्रियान, बाय कर मग सगळ्यांना. बाय कर, गुड नाईट बोल. गुड नाईट बोल.
पेदा खा नुसता गोड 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 गोड.
हा, गुड नाईट बोल.
झोपायला
चलो तर हा व्लॉग इथे एंड करतोय आम्ही. बाय एव्हरीवन. बाय कर.
काय घासाला बांधतोस?